मला असं कर, चालू करायला मग आता करते मी नंतर. हॅलो हॅलो, बघते लाईटिंग वगैरे काय आहे माहिती आहे का? माझ्या भाचीचं लग्न आहे हो, माहेरी आलेली आहे. कसं दिसतंय बघा. हे बघा, घराला सगळं लाइटिंग केलेलं आहे.
हाय.
निवा आली आहे. हां, घरात सगळे पाहुणे भरलेले आहेत. मी म्हटलं बाहेरचं दाखवूया तुम्हाला. पाहुणे यायला लागलेले आहेत. अजून 2-4 दिवस आहेत लग्नाला. कसं आहे हां, कॉमेंट करून कळवा मला. अच्छा, have a nice day.